नमस्कार, Ashwini Avatade रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे जशी मार्केटमध्ये मिळते त्याहीपेक्षा चवीला स्वादिष्ट अशी घट्ट अशी फ्रुटी म्हणा किंवा माझा म्हणा किंवा स्लाइस म्हणा, या गोष्टी आपण बाहेरून नेहमी नेहमी विकत घेत असतो, पण आज ती रेसिपी घरात कशी बनवायची ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. एक कैरी घ्यायची आहे, तिला मध्ये चीर देऊन कुकरला उकडून घ्यायची आहे आणि याचा पूर्णपणे गर असा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. हा गर कैरी शिजली की व्यवस्थित निघतो, कच्च्या कैरीचा गर. आणि त्यानंतर आपल्याला पिकलेल्या आंब्याचा पण गर काढून घ्यायचा आहे. कच्ची कैरी मऊ शिजली की तिचा गर काढायला सोपे जाते. व्यवस्थितपणे सालीचा गर काढून घ्या आणि कोयचा पण गर काढून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी कोयचा गर काढून घेत आहे. जशी मार्केटमध्ये मिळते त्याहीपेक्षा चवीला छान अशी फ्रुटी आपण घरच्या घरी बनवत आहे. या ठिकाणी मी पिकलेले तीन आंबे घेतलेले आहेत आणि एक कच्ची कैरी घेतलेली आहे. कैरी किती आंबट आहे याच्यावर आपल्याला पिकलेले आंबे किती घ्यायचे हे ठरवायचे आहे. या ठिकाणी साल व्यवस्थित काढून घेत आहे. आपल्याला ज्या प्रकारे पिकलेल्या आंब्याचा पल्प काढता येतो त्या प्रकारे काढून घ्या. मी असं काढला म्हणून अशीच काढायची काही आवश्यकता नाही. तुम्हाला सोप्या वाटणाऱ्या पद्धतीने पिकलेल्या आंब्याचा पल्प काढून घ्या. या ठिकाणी मी एका आंब्याचा काढत आहे. हे तिन्ही आंबे सोलून घेणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आंबे भरपूर उपलब्ध असतात, त्यावेळी तरी नक्कीच ही रेसिपी करून पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Ashwini Avatade रेसिपीज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी तिन्ही आंब्यांचा साल काढून पल्प काढून घेत आहे. पिकलेले आंबे हे कलरला डार्क असे असेल तर अजूनच छान कलर येतो आपल्या फ्रुटीला किंवा माझा शेक म्हणा किंवा मँगो ड्रिंक म्हणलं तरी चालेल. घरी बनवतोय आपण, त्याला काही स्पेशल नाव देण्याची आवश्यकता नाही, पण नक्कीच मार्केटपेक्षा ही टेस्ट आपल्याला छान मिळते. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरून आपण हे ड्रिंक बनवत आहे. फक्त कच्ची कैरी, पिकलेले आंबे आणि साखर तीनच गोष्टीपासून हे ड्रिंक बनत आहे. साधारणतः दोन वाटी पिकलेल्या आंब्यांचा रस सॉरी पिकलेल्या आंब्यांचा पल्प घेतलेला आहे आणि एक वाटी कच्चे कैरी शिजवून घेतलेली. यातच आपण साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण आता पिकलेला आंबा किती गोड आहे आणि कैरी किती आंबट आहे यावर डिपेंड आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखर घालते. माझी कैरी जास्त आंबट नाही आणि आंबेही गोड आहेत. तुम्हाला कैरी जर आंबट वापरली तर थोडी प्रमाण कमी घाला आणि साखर जास्त घाला. या ठिकाणी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपल्याला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्या. थंड पाणी घाला किंवा बर्फ घाला. किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घाला आणि तयार आहे आपली घरच्या घरी फ्रुटी बनवण्याची रेसिपी झालेली आहे. एवढं सोपं आहे हे, कुणीही करू शकता, अवश्य करून पहा. या ठिकाणी मी जरा घट्टसरच ठेवत आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर आणि पाणी घाला. शेवटी हे एका गाळणीतून गाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे कैरी कच्ची घातल्यामुळे त्याचे केस वगैरे थोडेसे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे ते मध्ये मध्ये येऊ नये म्हणून व्यवस्थित गाळणीने गाळून घ्यायचे आहे. किती छान कलर आलेला आहे बघा. कच्ची कैरी जी घालतो आपण त्याच्यामुळे थिकनेस खूप येतो, टेस्टही खूप छान येते. जर आंबट आवडत असेल तर अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून पिलं तरी अजूनच वेगळी टेस्ट आणि छान टेस्ट येते, पण मी लिंबू नाही घालणार. तयार आहे आपली फ्रुटी रेसिपी. थंडगार अशी फ्रुटी उन्हाळ्याच्या दिवसात सर्वांनाच प्यायला आवडते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत मचकत मचकत ही फ्रुटी फिनिश होते. अवश्य करून पहा. व्हिडिओ आवड आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कशी झाली आहे आपली फ्रुटी. या ठिकाणी मी तीन ग्लासमध्ये काढत आहे, भरून घेत आहे. एवढी सुंदर दिसत आहे, कधी पिईन असं होतं. घरच्या घरीही आपण अशी फ्रुटी बनवू शकतो. अवश्य करून पहा. धन्यवाद. पुढे भेटूया पुढील रेसिपीमध्ये.